नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय कोण होतीस तू काय झालीस तुचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे बघा प्रेक्षकांनो, कावेरीला केवढं लागले, ती अशी म्हणजे अजून बेशुद्धच आहे. तर बाबा हाक मारतायत कावेरी असं म्हणून. तर मंदारसुद्धा तिकडे आपला लागलेला हात धरून असा उभा आहे, त्याच्याकडे त्याला पण भरपूर लागले बरं का प्रेक्षकांनो. कावेरी गो बाय, बरा वाटता का असं बाबा विचारतात. माझा आवाज ऐकू येतोय का तुका असं सारखं सारखं विचारतायत ते. आणि उदय आणि कावेरीसुद्धा इकडे बसले. तर बाबा म्हणतात माझा आवाज ऐकू येतो का तुका असं म्हणून परत विचारतात. तर काका अहो तुम्ही काळजी नका करू असं कावेरी म्हणते आणि म्हणते ही येईल ती शुद्धीवर असं सांगते ती परत. आणि मग त्याच्यानंतर असं म्हणजे हातबीत धरते. तर सगळेच काळजीमध्ये आहेत, अजून कावेरी शुद्धीत नाही आली. देवा रामेश्वरा असं म्हणत हाक मारतात, सांभाळ रे माझ्या पोराला असं म्हणून बाबा प्रार्थना करतात. अगं जीवावर बेतला थोडक्यावर निभावला असं म्हणतात ते. आणि म्हणतात अरे मंदार भांडणं करूची काय गरज होती रे असं विचारतात. तर तिकडे मंदारला पण केवढं लागलंय बघा, रक्त बिक्त येतंय, बघ तुका पण किती लागला असं बाबा म्हणतात परत. आणि म्हणतात चल औषध पाणी करूया चल. तर मंदार म्हणतो काका काका असू द्या मी लावतो नंतर. तर असं कसा म्हणून काका विचारतात, म्हणजे बाबा विचारतात स्वतःच्या लेक जीवावर खेळून लेकीचं जीव वाचवलंस, तुझी काळजी माका घेऊकच होई, चल चल आधी औषध लावूया, चल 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 असं म्हणून मंदारला घेऊन जातात बरं का औषध लावायला. वहिनी किती मस्त चंपी करतेस ग तू. तर तोपर्यंत आता काय नणंदबाई छान चंपी चालले वाटतं असं म्हणत येतं. तर हो मग तुला करायचे का, तू पण ये, म्हणजे तुझीच बायको आहे बाबा असं म्हणून म्हणत असते ती. तोपर्यंत तो संदीप म्हणतो नाही नाही नको तुमचं चालू द्या. तर काय रे वहिनी बघ बघितलं सा दादा काय म्हणतोय ते, नाहीतर उद्या परत मलाच म्हणेल मला कोणी विचारलं नाही म्हणून. तर लगेच विद्या म्हणते हो बरं म्हणू शकतात ते. आणि मग त्याच्यानंतर संदीप म्हणतो तो की माझा आणि चंपीचं एक वेगळंच कनेक्शन आहे. उदय दादा मला नेहमीच चंपी करून द्यायचा, काय जादू होती त्याच्या हातात, आ हा हा हा, कामाचं सगळं टेन्शन निघून जायचं, डोकेदुखी तर चुटकीसरशी निघून जायची त्याने डोक्यावर तेल लावल्यावर. तिकडे यमुना आणि पौर्णिमा आल्यात बरं का दोघी जणी, आणि त्या कशा बघतायत. तोपर्यंत म्हणते त्या तुला माहिती आहे का त्याने माझे मॅथ्सचे प्रॉब्लेम समजून समजून दाखवल्याशिवाय काही समजायचंच नाही असं म्हणून कौतुक चाललंय बरं का. आणि खूप आठवण येते रे त्याची असं म्हणून सगळे इमोशनल झालेत उदयची आठवण काढत. दादा अरे उदय दादा परत घरी यायला पाहिजे ना असा प्रश्न विचारते. पण मा त्याला माफ करेल तर तो येईल ना असं आता तो संदीप म्हणतो. तर बघूया मा माफ करतायत का. तर इकडे बाबा हाक मारतायत त्या सुलक्षणांना, मा कशा बसल्यात बघा मंडळी अशी म्हणत हाक मारत आता बाबा आलेत आतमध्ये. आता बघूया काय होतंय आणि अजून किती दिवस चालणार आहात ही परिस्थिती तुम्ही टाळणार आहात असं बाबा विचारतात. आणि तुमचं माहिती नाही पण मला मात्र माझं उरलेलं आयुष्य जे काही आहे ते हसत खेळत माझ्या मुलांबरोबर आणि माझ्या नातवंडांबरोबर घालवायचं आहे असं सांगतात. आणि आता हे सगळं बोलणं यश दारामागून ऐकतोय बरं का प्रेक्षकांनो. तर बाबा म्हणतात काय बोलतोय मी, सुलक्षणा काहीच बोलत नाहीत, म्हणजे मा काहीच बोलत नाही आहेत, अहो काहीतरी बोला असं म्हणून म्हणतात. म्हणजे का कोण जाणे पण किती दिवस उरलेत आयुष्यात असं एकदम असं हळवं होऊन बोलतायत बरं का. आणि यश बघा कसं कान देऊन ऐकतोय. बाबा पुढे म्हणतात.
माझी इतकी इच्छा पूर्ण करा असं म्हणून आता सरळ सांगतायत बरं का. हे एवढं एकच मागणं आहे माझं असं म्हणतात बरं का. ते ऐका एवढं एकच माझं असं सांगतायत. आणि मग मा आपल्याच विचारात आहेत अजूनसुद्धा, त्या अशा पुढे असं म्हणजे आठवण आल्यासारखं करतात. आता बघूया मा उत्तर काय देतात या सगळ्याला. तर प्रेक्षकांनो इकडे तो संदीप म्हणतो आता फक्त एकच आशा आहे असं म्हणून. आता मग सगळे त्याच्याकडे बघतात आणि यश असं नाव घेतलं जातं. पौर्णिमा यामीकडे कशी बघते बघा. तोपर्यंत संदीप म्हणतो पुढे एकमेव तोच आहे जो मला कन्व्हिन्स करू शकतो असं म्हणून. पण विद्या म्हणते त्यांनी प्रयत्न केलं ना, बघितलं ना काय झालं ते वहिनी. अगं पण ना माझी नक्की खात्री आहे की यश दादांना असं काहीतरी करेल की ज्याच्यामुळे म्हणजे मा नक्की कन्व्हिन्स होतील असं इकडे चाललंय बोलणं. आता यामू बघा कशी बघते. तोपर्यंत दिशा अगं तो उदय भाऊजी, कावेरी वहिनी आणि आपला चिकू इथे आले तर किती मजा येईल ना असं दिशाला म्हणतात. तर हो ना असं म्हणून सगळे हसतायत बरं का. सगळ्यांना त्यांच्या येण्याची ओढ लागली आहे. पण इकडे यमुना म्हणजे यामी आणि पौर्णिमा मात्र त्याच्या विरोधात आहेत. पौर्णिमा म्हणते यामी बघितलंस ना त्या उदयच्या नुसत्या आठवणीने सगळे कसे व्याकुळ झालेत ते असं म्हणून. आणि मग यामी तिला म्हणते की मग अशी माचं जे काही रूप होतं ते विसरले वाटते हे सगळे, उदयदादा परत यायला हवा म्हणे, कशाला असं विचारते बरं का. त्यांना सांग स्वप्नातून बाहेर या म्हणावं, असं काही होणार नाही असं पौर्णिमाला इकडे म्हणते. आणि पौर्णिमा पण म्हणते नाहीतर काय असं चाललं या दोघींचं, या दोघींना कशाचा नेमकी ॲलर्जी आहे बघत राहूया. आता मा म्हणतायत बाबांना की उठून म्हणजे आजपर्यंत मी कधीही ऐकलं नाही हो तुमचं असं विचारतायत ते, म्हणून तर तुम्ही असा प्रश्न मला विचारताय. तर बाबा बघत राहिलेत बरं का. मग आता मा पुढे कशा म्हणतात की आजपर्यंत जसं काही ऐकत आले ना मी तुमचं सगळं, तसं हे यापुढेही ऐकेन असं म्हणून सांगतात. आणि तुमची इच्छा आहे ना की म्हणजे बोलवा मग त्यांना परत, मग ठीक आहे असं म्हणतात. आणि मग सांगतात हळूच की मान्य आहे असं म्हणतात बरं का. आणि मग त्याच्यानंतर इकडे यश पण हसतो बरं का, त्याला पण आनंद होतो, त्याला असं म्हणजे असं धक्का बसतो आधी आणि मग आनंद होतो. तर बाबांना पण खूप आनंद होतोय बरं का. फायनली उदय, कावेरी आणि चिकू घरात यायला इकडे परमिशन मिळालेली आहे. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते नेमकं, कारण आता हळूहळू सिरियल ट्रॅकवर येते असं म्हणायला हरकत नाही. यशच्या डोळ्यात आनंदाने पाणी येते बरं का प्रेक्षकांनो, तो खूप खुश होतो आणि मग आपल्या रूममध्ये जातो. तर प्रेक्षकांनो बाबा इकडे मंदारला, इकडे हापूस इकडे मंदारला मलमपट्टी करतायत. मंदार म्हणतो काकूनू ती माणसं खूप डेंजर आहेत हो, त्यांच्याकडे ना मोठी मोठी हत्यारं, रॉड, साखळ्या असं सगळं होतं. मग बाबा म्हणतात काय सांगतोस काय, तर मंदार म्हणतो मला खात्री आहे की हे काम ना त्या दिगंबरचंच आहे असं म्हणतो तो. म्हणजे त्या जमिनीच्या तुकड्यासाठी तो कुठल्याही थराला जाऊ शकतो. तर आज तू थंय नसतंस ना तर काय झालं असतं रे, असं सगळं चाललं तुझ्या उपकाराखाली इले मी बाबा असं म्हणून बाबा म्हणतात.
तर मंदार म्हणतो काका हात जोडू नका, माझं कर्तव्यच आहे ते, मी वचन देतो तुम्हाला असं म्हणतो तो. आणि मी असेपर्यंत कावेरीच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. आणि ह्या शब्दाने बाबा मंदारवर पिघळतात बरं का प्रेक्षकांनो. आणि इथून पुढे मंदारचं खरं रूप जे काही आहे ते आपल्याला कळत राहणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मंदार म्हणतो कायम तिचं मी रक्षण करीन, पण म्हणजे असं एकदम तो म्हणतो मला तिचं स्वप्न पूर्ण झालेलं पाहायचं आहे असं म्हणतो तो. आणि त्यासाठी मी ना मी ना माझ्या जीवाचंही रान करायला तयार आहे काका असं म्हणून तो सांगतो. प्रॉमिस असं आणि म्हणतो बरं का पुढे. आणि मग बाबा एकदम इमोशनल होतात आणि म्हणतात गो बाय. त्यांना आठवतं तुझ्या आणि माझी स्वप्न पूर्ण करण्यालाच पोरगं पोरगं शोधतोय मी, आणि जर माका असं पोरगं गावलो तर नाही म्हणायचं नाही, कळलं का असं बाबांनी कावेरीला म्हटलं होतं. ते सगळं इथे आठवतंय बरं का बाबांना आता. आणि मग का मंदारच्या डोक्याची जखम पुसता पुसता ते त्याच विचारामध्ये आहेत. आता बघूया ह्यो पोरगो माझ्या कावेरीसाठी एकदम योग्य आहे असं बाबांचं मत झालंय. त्याचं किती लक्ष आहे बघा त्याच्याकडे, तिच्यासाठी हा स्वतःचा जीव धोक्यात घातला याने. आजकाल कोण करता एवढ्यासाठी कोणासाठी एवढं असं बाबांच्या मनात चाललंय. असंच पोरगो वयो होतो माका तिच्यासाठी असा प्रश्न नाही नाही म्हणतात, माका ही संधी आणि ह्यो मुलगो हातचं जाऊ द्यायचं नाही आहे असं बाबांच्या मनात चाललंय. मी आजच त्याला विचारते असं म्हणतात. आणि जखमेवर मलमपट्टी करता करता मलम लावता लावता बाबा मंदारकडे एका वेगळ्या नजरेने बघायला चालू करतात. आणि मग खरंच असं करू होया काय असा पण विचार त्यांच्या मना मनामध्ये आलेला आहे. काय वाटतं प्रेक्षकांना, होईल का या दोघांचं लग्न? आणि मग म्हणजे बाबा एकदम अशाच इमोशनल होतात आणि म्हणतात बाब मंदार हे बघ तू काय एक विचारू काय विचारायचं होता तू काय एक. तर मंदार म्हणतो विचारा ना काका. तर बाबा म्हणतात माझ्या कावेरीची अशीच काळजी आयुष्यभर घेशील का? मंदार त्यांना हो असं म्हणून उत्तर देतो. आणि हो ऐकल्यानंतर अरे माझ्या कावेरीसाठी नवरा मुलगा शोधत होतोय मी आणि बघ माझ्या समोरच बसलो असं म्हणून बाबांना आनंद होतो बरं का. याका म्हणतात अरे काखेत कसान गावाक वळसा असं म्हणतात. अरे मंदार माका माहिती आहे रे म्हणजे तुझं प्रेम आहे तिच्यावर असं म्हणतात बरं का. आणि मग पुढे म्हणतात म्हणून तर स्वतःचा जीव धोक्यात घालून आज तिका वाचवलंस ना तू असं म्हणतात. आणि ते एक मुलीने ना म्हणजे असं प्रत्येक मुलींना असंच न मुलगो हवं असता आणि तुझ्यासारखे अशी चांगले मुलगे मिळे ना तर आमच्यासारख्यांना म्हाताऱ्या माणसांना अजून काय होया रे असं सगळं चाललंय. आणि मंदार बघा कसा बघतोय, माझ्या कावेरीशी लग्न करशील का असा परत प्रश्न विचारतात इथे बाबा. आणि मंदार विचार करतोय. तर प्रेक्षकांनो यश इकडे फेऱ्या मारतोय तोपर्यंत इथे दादा तू असं फेऱ्या का मारतोयस आणि तू का बोलवलंस इकडे असं म्हणून विचारते निशा. तर निशा एक मोठं सिक्रेट सांगायचंय तुला असं यश म्हणतो आणि तू ऐकशील ना तर तू आनंदाने नाचायला लागशील. तर निशा म्हणते अरे मग सांग ना लवकर, वाट कसली बसतोय. तर मग त्याच्यानंतर माने उदयदादाला घरी यायची परमिशन दिली असं यश सांगतो आणि हसतो बरं का. आणि मग निशा सुद्धा परत म्हणते म्हणजे माने उदयदादाला परमिशन दिली, परमिशन दिली असं म्हणून दोघं जण इकडे आनंदाने हसायला लागतात, टाळ्या वगैरे वाजवतात हा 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 करून असं. आणि मग म्हणतात ए किती खुश आहे असं म्हणून निशा ओरडायला लागते बरं का. पण बोललो होतो ना मी तू नाचायला लागशील म्हणून असं यश विचारतो. आणि मग निशा एकदम कंट्रोल करतो, म्हणते बापरे मला ना आता असं वाटतंय की मी जे म्हणजे झोपले आहेत ना सगळे त्यांना असं गदागदा हलवून उठावं आणि जोरात ओरडून ओरडून सांगावं उदय दादा घरी येतोय असं म्हणून. आणि मग यश म्हणतो शांत हो, शांत हो, ही गोष्ट आता कुणाला कळायला नको. तर निशा म्हणते हो ऐक ना, हे बघ यांना नाही पण आपण उदय दादाला तरी सांगू शकतो ना, तर लगेच आपण त्यांना आता फोन करून सांगूयात ना, तर प्लीज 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 मला बघायचं ना त्याची रिॲक्शन. तर गुड आयडिया, आत्ता त्याला व्हिडिओ कॉल करतो असं म्हणून यश म्हणतो. आणि मग यशला फोन करता करताना एकदम थांबतो बरं का, तर निशाला कळत नाही की आता ह्याचं काय झालं. आणि मग यश म्हणतो एक एक मिनिट एक मिनिट, फोन नको फोन नको, आपण ही गोष्ट उद्या दादाला नको सांगूया, माने त्याला सांगू देत, माने त्याला फोन करू देत, त्याच्यासाठी ते खरं सरप्राईज असेल. आता बघूया खरंच कसं सरप्राईज काय काय घडतंय ते नेमकं काय काय होतंय. इकडे प्रेक्षकांनो बाबांना सांगतायत फक्त तुमचा मान राखण्यासाठी असं म्हणतात आणि असतात तुमची इच्छा आहे म्हणूनच ते इथे येतील, ते इथे राहतील असं आता मा बाबा सांगतायत. तर इकडे प्रेक्षकांनो दिशाला यशची आयडिया आवडली, ती म्हणते एक नंबर, हे हे तुझं बरोबर आहे, माकडूनच त्यांना कळू देत की ती इकडे येणार आहे. तर प्रेक्षकांनो दिशा आनंदाने वेडी होऊन नाचत असते, तर यश तिला कंट्रोल करतोय, हळू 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 असं सांग. दोघं किती खुश झालेत बघा प्रेक्षकांनो, खरंच मजा वाटते. पण इकडे मा सांगतायत पुढे बाबांना की पण माझा आणि त्यांचा काही संबंध नसेल, ते इथे येतील राहतील पण माझा त्यांचा काही संबंध राहणार नाही. हे ऐकून बाबांना धक्का बसलाय. पण मा पुढे म्हणतात हेही तुम्हाला मान्य करावंच लागेल असं म्हणतात, तरच म्हणजे करावं लागेल. आणि मग बाबा असे गप्प झालेत बरं का. एक गोष्ट होणार आहे चांगली, पण पुढे प्रश्न अवघडच आहेत. प्रेक्षकांना मंदार बाबांच्या प्रश्नाला काही उत्तर देत नाहीये, तर बाबा म्हणतात हे बघ मी तुझ्यावर जबरदस्ती करते असं समजू नकोस, पण माझी इच्छी अशी इच्छा आहे की तू कावेरीशी लगीन करावंस असं मंदारला म्हणतात. आणि मग मंदार एकदम गप्प बसतो आणि मग म्हणतो का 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 कावेरी, तर तिची काळजी करू नकोस, हा बापूस असे मी तिचा. अरे मागे तिला म्हटलं होतं मी की तुझ्या स्वप्नांच्या पंखांना बळ देणारो मुलगो ज्या दिवशी माका मिळात ना त्या दिवशी त्याच्या वांगडाच तुझं लगीन लावून देणार आणि नाही म्हणायचं नाही तू त्यावेळेला. अरे माझा चेडू आता हे बघ माझ्या शब्दाबाहेर नाही जायचा तो असं म्हणून म्हणतात, फक्त तुझा होकार कळला की तुझा आता माका बरा वाटता असं म्हणतात बरं का पुढे. आणि करशीक लगीन असं म्हणून विचारतात बरं का परत. तर मंदार अगदी लाजायचं नाटक करतोय आणि तो म्हणतोय काकानू मी तयार आहे असं म्हणून सांगतो. आणि बाबा आनंदाने वेडे व्हायचे बाकी आहेत, ये असं म्हणून हा ओरडतात आणि मंदारला अगदी मिठी मारतात बरं का, गचा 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 हलवतात. आणि मंदार तिथे गप्पच बसलाय. आणि बाबा आता बघा काय काय करतात ते. बाबा अक्षरशः आनंदाने तिकडे नाचायला लागतात, वेडे झालेत अक्षरशः. आणि ते म्हणतात या गोदांड्यावरून नवरा कुणाचा येतो असं म्हणून ते गाणं म्हणायला चालू करतायत.
यांच्या करवल्या गो नाजूक साजूक असं म्हणून चालू आहे. तर मंदार म्हणतो थांबा थांबा, अजून कावेरीचा होकार मिळायचा आहे आपल्याला. तर बाबा म्हणतात याची चिंता करू नको तू, तिका जरा बरा वाटू दे, तर मग तिला मी सांगतोय. आणि या गोदांड्यावरून नवरा कुणाचा येतो असं गाणं म्हणत जातात. तर मंदार तिकडे खुशीत बसलेला आहे बरं, कारण त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल आहे. तर इकडे कावेरी सुद्धा आलेली आहे, ती पाणी पिते आणि मग कावेरी तिला पाणी देते, पाणी घे म्हणून सांगते. तर फायनली कावेरीला बरं वाटलंय, तिला शुद्ध आले. आणि आता प्रेक्षकांनो पुढे बाबा जेव्हा कावेरीला सांगतील तिच्या लग्नाचं तेव्हा काय होईल ते जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेवटपर्यंत बघा. कावेरी विचारते बरं वाटतंय का आता, तर डोकं जरा जड झाल्यासारखं वाटतं असं कावेरी म्हणते. आणि मग त्याच्यानंतर गो पोरं बरं वाटला का तुका असं म्हणून बाबा येतात तिकडे, डोक्यावरनं हातबीत फिरवतात, रामेश्वरा तू पावलंस रे बाबा असं म्हणून प्रार्थना करतात. बघलास का काळी लोप पण वेळ आली नव्हती असं म्हणून म्हणतात आणि इमोशनल झालेत बरं का सगळेच. बाय अगं काय उलट उलट झालं असता तर केवढ्याक पडलं असतं असं म्हणून बाबा विचारतात. आता म्हातारपणात हे बघ माका अजून काळजी नको देऊस असं म्हणून अक्षरशः हात वगैरे जोडतात बरं का तिच्यासमोर. कामाच्या बाब म्हणजे कामासाठी तू स्वतःचा जीव धोक्यात घातलंस का असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर कावेरी अशी म्हणजे हात ठेवते त्यांच्या हातावर आणि म्हणते हापूस तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना मला असं म्हणते बरं का. मग हे करावंच लागणार आहे असं म्हणते ती. आणि मग आयुष्यात म्हणजे थोडी रिस्क घ्यावीच लागणार असं म्हणते. आणि कावेरी असं म्हणजे इमोशनल होऊन ऐकते बरं का, लढल्याशिवाय काही मिळतं का आयुष्यात असं म्हणते. तर कावेरी म्हणते पण स्वतःची काळजी घेणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे ना असं म्हणून एक तिघं म्हणजे हात प्रेम देत आहेत बरं का एकमेकांना. तू काळजी करू नकोस असं कावेरी सांगते. आणि म्हणते रामेश्वराच्या आशीर्वादाने माका काही होऊचा नाही आणि हापूसच्या साथीने म्हणजे मला काही होणार नाही असं ती म्हणते बरं का. इकडे सगळ्यांना पॉझिटिव्हिटी द्यायची, विश्वास दाखवते ती. आणि मग प्रेक्षकांनो आता बाबा पुढे म्हणतात आणि त्यासाठी तुला स्वतःचो असो एक माणूस वयो हक्काचो. आता हा असं म्हणतात बरं का, त्याच विषयावर गाडी आले, तुझ्या आईच्या रंका साथ देणारो, तुझी काळजी घेणारो असं म्हणून पुढे बोलतायत बरं का बाबा. तुझ्यासाठी एक झील शोधलोय मी असं म्हणतात बरं का, मुलगो शोधलोय चांगलो असं म्हणतात. आणि इकडे कावेरी शॉक झाले, आता तो मुलगो कोण आहे हा प्रश्न या दोघींना पडलाय. बघूया प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळाल्यावर त्यांची रिॲक्शन काय येते ते. तर इकडे तोपर्यंत ना या मंदारचं काहीतरी वेगळं चाललंयस, तू नीच आहेस नीच असं म्हणून तो ना दिगंबरचा त्या गो म्हणजे ग गळाच धरतो इथे आणि ते दिगंबर त्याला ढकलून देतात अक्षरशः पाण्यामध्ये तो पडतो. बाप आहेस ना तू माझा असं वगैरे त्यांचं बोलणं चाललंय. आता ह्या मंदारचं खरं रूप कळणार आहे बघा प्रेक्षकांनो. तर इकडे कावेरी शॉक होऊन बसले. बाबा परत एकदा तिला सांगतात तुझ्यासाठी झील शोधलंय मी झील असं म्हणून. आणि अगं असा हात काढून घेते आणि तिला दुखतंय का हापूस अरे काय तुझं असं म्हणते, माझ्या लग्नाचा विषय काढून तू परत सुरू झालास ना, या पोरना काय माझ्याच्यानं ऐकायचा नाही, तूच काय ते समजावून सांग तुझ्या मैत्रिणीक असं म्हणतात बरं का कावेरी असं म्हणून सांगते. बाबा बरोबर बोलतायत ग, आणि हे बघ तुझं लग्न झालेलं बघणं हे सुद्धा बाबांचं स्वप्नच आहे ना असं म्हणतात. मग बाबा म्हणतात मग ये, आणि कावेरी कावेरीकडे बघते बरं का कशी. आणि मग बाबा परत कावेरीचा हात हातामध्ये घेतात, म्हणजे मी वर गेला तुझ्या आयुष्यात काय तोंड दाखवू सांग असं म्हणतात. कावेरी अगं हे बघ चार गेले दोन राहुलेत माझे, हे बघ म्या पिकलं पान कधीही गळून पडतला, हे बघ तुझे दोनाचे चार हात झाले की म्हणजे माझे सुखरूप सुखानं असं म्हणतात. तोपर्यंत कावेरी म्हणते बाबा असं म्हणून डोळे वगैरे पुसते बरं का. इमोशनल ब्लॅकमेलिंगची ट्रिक भारी असते बरं का. तर बाबा तुला शपथ आहे बरं का माझी असं कावेरी म्हणते, परत अशी जाण्याची भाषा नको आहे असं म्हणते. आणि मग पुढे म्हणते की आणि हे बघ मी शेवटचं सांगते तुला की हे बघ तू मला आणि मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आहे असं म्हणून सांगते. आणि मग का लगेच कावेरीचे डोळे पुसत होय ग बाय असं बाबा म्हणतात, माका माहिती आहे ते तुका माका सोडून नाही जायचा हा, म्हणून तर असोच मुलगं शोधलंय मी की ज्याच्याशी लगीन केल्यानंतर तुका खंय जायची गरज नाही आहे. तर आता कावेरी अशी म्हणजे विचारात पडले. तर माझी अशी इच्छा आहे की बाबा पुढं सांगतात की तू ना मंदारशीच लगीन कर असं म्हणून. आणि मग कावेरी बघा शॉक होऊन कशी बघते बरं का मंदारचं नाव ऐकल्यानंतर. बाबा म्हणतात की हां तू ना मंदारशीच लगीन करतो, तुका खुश ठेवतलो, माझी खात्री आहे असं म्हणून सांगतात. तर कावेरी विचारात पडले आणि तुमच्या दोघांची स्वप्न पण एकच आहेत ना गं. तर मग मंदार, तर बाबा परत म्हणतात हो मंदार तो तुझ्यावर प्रेम करता हा असं म्हणून सांगतात बरं का. आणि मग प्रेक्षकांनो तुका सुखात ठेवतलो बाबा परत सांगतायत, तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुका मदतसुद्धा करतलो. आणि हे सगळं ऐकून ना कावेरी विचारात पडले. बाबा परत एकदा सांगतात आज बघलंस ना स्वतःच्या जीवावर खेळून तुझा जीव वाचवला आणि त्याने तो, तर मंदारने असं विचारते बरं का कावेरी. तर प्रेक्षकांकडे मंदार खिदी खिदी हसतोय बरं का पाण्यात हा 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 करून. आणि मग त्याला आठवतं कावेरीला काठीना त्यानेच मारलेली असते बरं का प्रेक्षकांनो. आणि इकडे दिगंबर कसा बघतोय बघा आपल्या मुलाकडे, मंदार कसा हसतोय, जोर जोरात हसतोय, त्या पाण्यात असे पाणी बिणी उडवतोय, खुश झालाय बरं का तो, कारण त्याला हवं ते घडलेलं आहे ना, त्यामुळे तो खुश झालाय. अगदी पाणी बिणी तुफान उडवतोय. आणि त्याला आठवतोय माझ्या कावेरीशी लग्न करशील असं कसं बाबाने विचारलं होतं. तर दिगंबर कसा बघतोय बघा मंदारकडे, तुझ्यापेक्षा महानीच मी असं मी असं म्हणून सांगतोय, कारण मी तुझं झील आहे झील बाबा, मी तुझं झील असं आहे बाबा असं म्हणून तो बाबाच्या अंगावर पाणी उडवतोय. आणि बाबा पण तिकडे टाळ्या वाजवून हसतोय बरं का तिकडे. आणि कसली माणसं दाखवली ती डेंजर, म्हणजे आपली आपली म्हणून पाठीत खंजीर खुपसणारी, आणि आपण पहिला डाव जिंकलो बाबा असं म्हणून मंदार पाणी उडवतोय, ओरडतोय जोरजोरात. आणि तो खुश झाला कारण त्याला लग्नासाठी विचारलंय म्हणून. आणि आता बघा प्रेक्षकांनो, तो म्हणतोय तो मुकुंद त्याच्या पोरीचं लगीन माझ्याबरोबर करायला तयार असो, तयार झालो असं म्हणून आता अरे काय सांगतोस काय असं म्हणतो दिगंबर. आणि आता बघूया पुढे काय काय घडतंय ते, कारण इकडे एकदा का लगीन झालं की मग जमीन बी आपली आणि ती पोरगी बी आपली. तर बाबा इकडे कावेरीला समजवायचा प्रयत्न करतायत, तुझ्यासाठी ना योग्य मुलगा हा तो असं म्हणून सांगतात बरं का. म्हणजे बघ हा, म्हणजे माझी जबरदस्ती नाही हा, तू का वाटलं तर कर नाही तर करा नको असं म्हणतात.
पण हे बघ, बाप म्हणून सांगते मी तुका एक की माझ्यावर विश्वास ठेव, मंदार खूप चांगला मुलगा आहे, मंदारचा मन चांगला आहे. तर कावेरी पण म्हणते, कावेरी अगं मी असं नाही म्हणणार की तू हेच करावंस असं, पण हे बघ, पण बाबा म्हणतायत ते अगदी त्यात तथ्य आहे असं म्हणते बरं का कावेरी. म्हणजे ती समजावते, म्हणजे बघ ना आज ना उद्या तुला लग्न करून सासरी जावं लागणारच होतं, मग तू जर का मंदारशी लग्न केलंस ना तर तुला कुठेही जायची गरज नाही आहे, तुला इथेच राहता येईल असं म्हणून सांगते बाबांजवळ. प्रेक्षकांना उद्याच्या भागात का इकडे फोटोला हार घालता घालता इकडे फोटो पडतोय, त्यामुळे काहीतरी अपशकून होईल का अशी भीती वाटते. तर उदयला इकडे व्हिडिओ कॉल लावलेला आहे आणि उदय इकडे यशसाठी बोलतोय. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते, कारण मुलगी दाखव, लग्नाचा विषय असं सगळं चालू आहे. कदाचित ह्या दोघांची जोडी देवानेच बांधली असं म्हणायला हरकत नाही. बघूया काय काय होणार. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट येतात त्या वाचून खूप बरं वाटतं, मोटिवेशन मिळतं, त्यामुळे तुम्ही छान छान कमेंट करत राहा आणि प्रेक्षकांनो बघत राहा कोण होतीस तू काय झालीस तू.